पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पोलीस परेड मैदानावर संपन्न. महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त तसेच कामगार दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या व जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत असल्याचे सांगून सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया असे आवाहनही यावेळी त्यांनी केले.
जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया. पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिदा अभिवादन करून आपल्याला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय
या कार्यक्रमात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोईनकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, प्रांत अधिकारी विठ्ठल उदमले, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांच्यासह अन्य विभागाचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी व नागरिक, पत्रकार उपस्थित होते.
महाराष्ट्र हा केवळ जमिनीचा तुकडा नव्हे, तर महाराष्ट्र एक संस्कृती आहे, एक धर्म आहे. महाराष्ट्र.
राष्ट्रीय ध्वज का सलाम देंगे. राष्ट्रीय सलाम सलाम.
माननीय पालकमंत्री महोदय दादा पाटील हे आता धवल रथावर स्वार होऊन परेड निरीक्षणासाठी जात आहेत. तर कवायत मैदानावर परेड संचलनासाठी उपस्थित सर्व पथकांची ओळख करून देण्यासाठी त्यांच्या समेत परेड कमांडर देखील उपस्थित आहे. या धवल रथाचे सारथी आहेत पोलीस हवालदार चौदा झिरो आठ लतीफ सिकंदर तडमोड, निवडणूक पोलीस मोटर परिवहन विभाग. एक मे एकोणीसशे साठ हा महान महाराष्ट्राचा स्थापना दिवस. आहेत मोपसई संजीवनी संघेश फट्टे आणि सेकंड कमांडर आहेत मोपसई नशिफून दगडू शेख. यानंतर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पुरुषांचं पथक, या पथकाचे प्लॅटून कमांडर आहेत सपोनी श्री स्वप्नील तेजराव इज्जपवार आणि सहाय्यक कमांडर आहेत पोसई उस्मान शौकत अली शेख. यानंतर आहे जलद प्रतिसाद पथक सोलापूर शहर, याचे नेतृत्व करीत आहेत P S I Shri Prakash Balbhim Bansode आणि त्यांना सहाय्य करीत आहेत भोसई श्री संतोष हरिभाऊ एडे. यानंतर शहर वाहतूक शाखा सोलापूर शहरचं पथक, याचे नेतृत्व करीत आहेत सपोनी तथा सन्मान्य पालकमंत्री हे आता पुन्हा मुख्य मंचाकडे येत आहेत. कारवाई करते, परिणामी होणारा धोका कमी होतो. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत P S I Shri Prakash Balbhim Bansode आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोसई श्री संतोष हरिभाऊ एडे. करीत आहेत सपोनी श्री दिनेश श्रीकांत कुलकर्णी आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोसई विकास तानाजी घुगे. यानंतर गृहरक्षक दल होमगार्ड पुरुषांचं पथक निष्ठा व सेवा हे या दलाचं ब्रीद नेतृत्व करीत आहेत वरिष्ठ पलटण नायक श्री एकनाथ सोपान पवार आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पलटण नायक श्री शिवराज भीमाशंकर बल्लोळी. यानंतर गृहरक्षक दल महिलांचं या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कंपनी नायक श्रीमती संगीता देवीदास इंगळे आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पलटण नायक श्रीमती सुनीता बाळकृष्ण नायकवाडी. दुधून टाकणारे वाद्यवृंद पथक, या पथकाचे नेतृत्व करीत आहेत सफो मधुकर माने, पोलीस हवालदार शास्त्र अंकुश ठोसर, पोलीस हवालदार चौदा एकोणनव्वद मधुकर माने. यामध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा, पोलीस आयुक्त सोलापूर आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्राम वैशिष्ट्यपूर्ण पथक घातपाई कारवाई रोखण्यासाठी कारवाई दरम्यान अंमली पदार्थ वस्तूंचा शोध घेण्याचं काम करण्यात येते. या पथकाकडे अत्यंत उपयुक्त असे डॉग असून त्याचे नाव चेरी आहे. या पथकाकडे विशेष प्रवीण घेतलेले पोलीस अंमलदार तैनात. चालक पोशी बारा झिरो नऊ रॅली यावेळेस हे घातपात विरोधी. यानंतर महारक्षक वाहन, महारक्षक वाहन नक्षलग्रस्त भागात व ज्या भूसुरुंग अथवा गोळीबाराचा काही एक परिणाम होत नाही. नक्षलवाद्यांवर अतिरेकी हल्ल्याच्या वेळी या वाहनातील जवान चोखपणे उत्तर देऊ शकतात. यावर चालक आहेत पोशी अठरा एकोणनव्वद कर. यानंतर Varun water cannon, Varun water cannon वाहनावर चालक आहेत पोशी अठरा अठ्याहत्तर धायगुडे.
यानंतर शेवटचं वाहन अग्निशामक दल सोलापूर ठिकाणी होण्यापासून बचाव करण्यासाठी हे अग्निशामक दल अत्यंत मोठं काम करतं. या वाहनावरचे चालक आणि फायरमन हे आपल्या जीवाची बाजी लावून नागरिकांची सेवा करतात.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार, कामगार, विद्यार्थी व सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक मे एकोणीसशे साठ हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन. याच दिवशी महाराष्ट्राचा मंगल कलश मिळाला आणि नव्या महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. आजच्या या मंगलदिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो. आज आपण कामगार दिनी साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा. त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया. पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून आपल्याला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सन्मान्य जिल्हा.